नमस्कार सर्व दादा आणि ताईंना श्री स्वामी समर्थ. मी आजपासून नवीन यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला स्वामींचे नवनवीन अनुभव, त्याचबरोबर स्वामी सेवा कशी करावी, रोजची देवपूजा कशी करावी, आपण स्वामी सेवा केल्याने आपल्याला जे अनुभव येतात ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मला जे स्वामी सेवेत आल्यानंतरनं काही अनुभव आलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तसेच आपले दररोजचे जे काही आपण घरातली डेली कामं करतो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता बघा, आपण स्वामी सेवेत आल्यानंतर प्रत्येकाला काही ना काहीतरी अनुभव नक्कीच येतात, ते सुद्धा आपण सर्वांचे अनुभव घेणार आहोत. बघा, तुम्हाला जे कोणते अनुभव येतात ते आपण इथे दावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओची पहिली सुरुवात जी आहे ते आपण देवपूजा कशी केली आहे ह्याच्या व्हिडिओ मी तुम्हाला दावत आहे. चला तर मग. तरी अशी आहे देवपूजा. बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली. त्याचबरोबर ही जी गाय आहे ती दररोज आमच्या दरवाजासमोर येते आणि आल्यानंतर ती थांबते. तिला एक घास चारल्याशिवाय ती काही पुढे जात नाही. तर बघा, हे असं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.